नमस्कार बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज नुकतेच सुरू झालेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आजपर्यंत अनेक माता आणि भगिनींनी आपले अर्ज यशस्वीपणे सबमिशन देखील केलेले आहेत. मात्र अजूनही अनेक जणांचे अर्ज पेंडिंग किंवा इन रिव्ह्यू असे दाखवत आहेत आणि आता थोडेफार प्रमाणात जे अर्ज आहेत ते अप्रूव्ड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता बऱ्याच जणांना पुढचा प्रश्न की जो अर्ज आहे तो अप्रूव्ह झालेला आहे, पण पुढे काय किंवा कशा प्रकारे याची निधी वितरित होणार, तर आपण याचबद्दल आज थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला बघूयात, जर तुमचा अर्ज इन अप्रूव्ड असं स्टेटस दाखवत असेल तर पुढील काही दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या खात्यावरती सुरुवातीला 1 रुपये क्रेडिट होणार आहेत आणि ते क्रेडिट झाल्याच्या नंतर तुमचं जे आधार लिंक खातं आहे, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडणार की आधार लिंक खातं म्हणजे काय, तर आधार लिंक खातं कसं चेक करायचं या बाबतीत देखील मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊ की अनेक जणांना आता पोस्ट बँकेचं अकाउंट आहे, कोणाचं बँक ऑफ महाराष्ट्र, कोणाचं HDFC, असं कुठलंही ज्यावेळेस तुम्ही अकाउंट ओपनिंग करत असतात त्यावेळेस तुम्ही आधार नंबर दिला असेल तर तुमचं ते ऑटोमॅटिकली आधार लिंक झालेलं असेल आणि त्याच खात्यावर सदर जी निधी आहे ती वितरित होणार आहे. आणि जर तुम्हाला चेक करायचे की तुमचं आधार लिंक खातं कोणतं, तर UIDAI वरती जाऊन आधार सीडिंग मध्ये आपला आधार नंबर टाकून आणि बँक सीडिंग स्टेटस चेक करायचा आणि त्या ठिकाणी तुमचा जो आधारला लिंक असेल तो अकाउंट नंबर तुम्हाला दिसणार आहे आणि त्याच खात्यावरती तुम्हाला सदर जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो त्या खात्यावर येणार आहे. तर ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.